शिंदे स्पायडर मॅन काय काय धंदा आहे असा फोन करतात लगेच हॅलो उदयजी मी आता अमुक एका गावात आहे इकडे एम आय डी सी काय कराल तुम्ही हो साहेब लगेच करतो अरे लोकांना आता काय बोलायचं बनवता हा अरे काय आम्ही काय धोत्रावर इन करतो का डोसक्याला गोडतेल लावतो हा म्हणजे एखाद्या लेकरू ले रडक रडत असत पप्पा मै मला मी नाही जाऊ देणार तर बाबू मी तुला चॉकलेट आणतो तु बाबू विचार विचार त्या नाही ते काका म्हणतात हो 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 आम्ही येताना चॉकलेट आणतो अशा पद्धतीने सांगतात काय करू शकतो आपण यांच्यासाठी जलू काही हे बघा पाहुणे येणार आहेत काय करू शकतो सुरमई आणतो का प्रॉन्स आणतो साहेब तुम्ही सांगितलं तर खेकडा पण आणतो हृंदा अरे देवा अरे अरे, अरे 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 घोर कलयुग रे बाबा स्पायडर मॅन लोकांना वेड्यात करता तुम्ही पर ये पब्लिक है सब जानती है काय पद्धतीचा गलिच्छपणा चाललाय ठाकरेंना हे सगळं करायची गरज नाही कारण ठाकरे हा ब्रँड नेते घडवणारा ब्रँड आहे आम्ही आम्हाला नेते चोरायची गरज नाही ठाकरे नेतृत्व पेरत जातात आम्ही पेरणारी माणसं आहोत पवार साहेब नेतृत्व घडवणारे आहेत ते नेते पेरत जातात पेरणारी माणसं आहेत त्यामुळे त्यांचे सगळे जे लढवय्य शिलेदार आहेत ते आपापल्या विधानसभा आणि लोकसभा अत्यंत ताकदीने सांभाळत आहे जसं आत्ता बाळू सांगितलं की होय मी इथे आहे ना ताकदीने गरज काय तुम्हाला बाकीच्यांची आम्ही कमी पडलो तर बोला